माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur ते गोवा विमानसेवेचा प्रारंभ सोमवार दिनांक नऊ रोजी सकाळी होणार आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. विमानसेवेचे सोलापूरकरांनी पाहिलेले अनेक वर्षांचे स्वप्न आता पूर्ण होत आहे. या विमानसेवेतून सोलापूरच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास पालकमंत्री गोरे यांनी व्यक्त केला. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दुपारी चारच्या दरम्यान नियोजन भवनात पत्रकार परिषद झाली. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांच्या भ्रमणध्वनीतून पालकमंत्री गोरे यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. एक ऑगस्टपासून solapur ते मुंबई अशी विमानसेवा सुरू करण्याची तयारी झाली आहे. solapur ते गोवा विमानसेवेच्या शुभारंभप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस या संदर्भातील घोषणा करतील असा विश्वासही पालकमंत्री गोरे यांनी व्यक्त केला. केंद्र शासनाच्या उडान योजनेचा लाभ सोलापूरला द्यावा यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचेही गोरे यांनी सांगितले. सोमवारी नऊ रोजी मुख्यमंत्री फडणवीस सोलापूरच्या दौऱ्यावर येणार असल्याचे आता जवळपास निश्चित झाले आहे. या दौऱ्यात अन्य कोणते कार्यक्रम होणार का याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. मुंबईसोबतच सोलापुरातून तिरुपती बालाजी, हैदराबाद व बंगलोर येथेही विमानसेवा सुरू करावी अशी मागणी आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सोमवारच्या solapur दौऱ्यात आणखी काही घोषणा होतात का याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.